नाही, अहिल्याबाई होळकर ह्या आपल्या सगळ्यांसाठीच एक आदर्श माता म्हणून आपण त्यांच्याकडे बघतो आणि आज आम्ही त्यांना अभिवादन करायला, वंदन करायला, आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही सगळेच एकत्र आलेलो आहोत. त्यांची एक खूप मोठा आदर्श आमच्या सगळ्यांसमोर आहे आणि त्यांना वंदन करतो आणि आमच्या सगळ्यांच्या वतीने विनम्रपणे आजच्या त्यांचा हा जयंती आहे त्याला सगळ्यांना विनंती करतोय की त्यांनी ज्या पद्धतीने एक आदर्श महिला म्हणून ज्या ताकदीने त्या लढल्या, एका खूप लहान वयात त्यांच्यावर खूप मोठा प्रसंग झाला तरी त्या कधी वाकल्या नाहीत आणि पूर्ण ताकदीने एक आदर्श महिला, लढाऊ महिला म्हणून त्यांनी जे या देशाला, मग मा जिजाऊ असेल, अहिल्याबाई आणि आपल्या सगळ्यांना प्रिय अशा अनेक कर्तृत्ववान महिला ज्या देशात होऊन गेल्या त्यापैकी अहिल्याबाई आपल्यासाठी एक आदर्श माता आहे. मी विनम्रपणे आमच्या सगळ्यांच्या वतीने त्यांना अभिवादन करते.